Anna baba kitchen आपले सर स्वागत. मित्रांनो, आपण आलो आज खानदेशमध्ये, जळगाव जिल्हा, तालुका पाचोरा, गाव माझं वरखेडी आणि वरखेडी बसून काय दीड किलो अंतरावर सावखेडा म्हणून गाव आहे. तिच्या वरखेडी आणि सावखेडा यांच्यामध्ये बसलेलं श्रीक्षेत्र भैरवनाथ मंदिर. आम्ही इथे आलेलो आहे. देवाच्या पाया पडायला पौष महिन्यात आम्हाला यावं लागतं. इकडे दर पौष महिन्यात चार रविवार यात्रा भरते. नशीब असं, भाग्य असं आहे या इथल्या धर्तीवरचं, त्यांना यावर्षी पाच रविवार पडले, म्हणजे पाच रविवार यात्रा देवाची पडली. आमोशा असल्यामुळे पुण्यवान दिवस, तर आम्ही दर्शन घ्यायला फार लांब आलेलो आहे. तर आपण आज हा जो परिसर आहे हा संपूर्ण देवाचा परिसर आहे. समोर देवाचं मंदिर बघा, गेट दिसतं. मी तुम्हाला देवाचं दर्शन घडवणार आहे आणि यात्रा पण आहे, यात्रा जी यात्रा भरते आपली तुम्हाला ते दाखवणार आहे हा परिसर. आणि आपण आज देवाचा प्रसाद बनवणार आहे. त्याला म्हणतात रोडगा वरण आणि वांग्याची भाजी. इकडे फार प्रसिद्ध आहे रोडगा. रोडगा म्हणजे काय? तुम्ही म्हणजे बाबा रोडगा काय? तर रोडगा म्हणजे जसा डाळ डाळबाटी म्हणता ना खान राजस्थानमध्ये, ती डाळबाटी, पण इकडे रोडगा शब्द प्रसिद्ध आहे. जसं नाथबाबांनी सांगितलं आहे, सत्वर पाव ग भवानी आई मला रोडगा वाईन तुला, रोडगा वाईन तुला भवानी आई रोडगा वाईन तुला, सत्वर पाव ग भवानी आई रोडगा वाईन तुला. नाथबाबाचं भारूड आहे. कारण नाथबाबांनी त्या काळामध्ये भारूड ही परंपरा चालू केली. ह्या भारू भारूड परंपरेमध्ये संसार, मात, अध्यात्म हे नाथबाबांनी शिकवलं. जगाच्या घराघरा भारूड परंपरा. पण आज काय आलं, पारंपरिक भारूड बंद झाले, कीर्तन करून राहिलं नाही. त्याच्याप्रमाणे आपण तयारी करणारी बघा. आम्ही घेतले रोडगे भाजीला गौऱ्या घेतल्या बा. आमचे मांडून घेऊ आता मांडली तू ॲक्च्युली, पण आपल्याला रोडगे भाजण्यासाठी लागते गौरी. हिंदीमध्ये म्हणता गोबर के कंडे, ते गोबरचे कंडे आणि गौरी आपण घेतलेली. या पेट ढेपले आपल्याला पेटू, मग ते आपण रोडगे पीठ भिजवलं का आपण ते गोळे करून याच्यावर मस्तपैकी भाजू. आमचे शेठ बघा आता गौरी पेटवणार आहे. हे आमचे शेठ आहे रघु शेठ, हे आमच्या वहिनी इथं आहे बहिणी, ही माझी नात, आमचे नारायण शेठ यांचे मिसेस. हे तुम्ही लोक यांना तुम्ही एवढं पाहिले. आपण हे बा पीठ घेतलं, आपण चार किलो गहू घेतले, आपण अर्धा किलो मका, असं जाडसं पीठ दळून आणलं, जाडसर जाड असं रव्यादार पीठ आहे दळून आणलेलं आपण. चार साडेचार किलो आहे, चार किलो गहू आणि अर्धा किलो मका. आपण साहित्य घेतलं आहे त्याच्यासाठी खास जिरं, ओवा, धना पावडर, हळद, सोडा आणि मीठ याचे टाकण्यासाठी, आणि मोहन म्हणून तेल.
हां, आपण घेणार ते जास्त पंचवीस पंचवीस ग्रॅम याच्यावर नाही घेणार. जिरं पंचवीस ग्रॅम, ओवा पंचवीस ग्रॅम, धना पावडर पंचवीस ग्रॅम आणि एक चमचा हळद घेतलेली आपण.
मालकलं तरी मालकलं तरी
आणि थोडाफार कढीपत्ता म्हणजे आपला डाळीच्या फोडणीला, भाजी फोडणीला आहे.
करते मी लेक.
आणि सोडा आहे आपल्या. सोडा आपण फक्त की दहा ग्रॅम मारणार, म्हणजे एक तोळा सोडा आपण घेणार आहे. आणि पावशेर तेलाचं मोहन देणार आपण याला. आता आपण मळूया. प परत आपण टाकू मीठ, धनिया पावडर टाकू.
तांदूळ किती घ्यायचे म्हणलं?
आपण घेतला ओवा बघून घ्या पंचवीस ग्रॅम ओवा. आपण ओवा आपल्याला असं करून घ्यायचं आहे, टेस्ट वाढते आता. हे बघा एकदम चुरा. आपण घ्या थोडी हळद, पण एक चमचा हळद आहे. आता मित्रांनो, हा देवी भैरवनाथ महाराज हे अष्टभैरवपैकी तीन भैरव इथे, एक मेन भैरव काशीला आहे आणि तो भैरव तो उज्जैनला आहे. दोन भैरव वडनेर भैरव म्हणून गाव नाशिक जिल्ह्यामध्ये पेदरे मातेबशी ते दोन भैरव आहे. आणि एक भैरव जो अष्टभैरवपैकी तो सिन्नरला आहे. मी तुम्हाला काय सांगितलं माहिती तुम्हाला कळली पाहिजे म्हणून सांगितली. अष्टभैरवपैकी तीन भैरव, एक भैरव काशी क्षेत्री, एक उज्जैन क्षेत्री, दोन वडनेर भैरव क्षेत्री आणि एक सिन्नर क्षेत्री, अशी अष्टभैरव अष्ट ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आपल्या आहे. तर आपण पुढे तयारी करून घेऊ. आता आपण मीठ दिलेलं आहे, आपण दहा ग्रॅम सोडा घेतलेला आहे पिशवी. आपण तेल दिले पावशेर. आता याला मस्त आपण एक जीव करून घेऊ, मग पाणी टाकू आपण. तुम्ही सगळे यावर प्रसाद खायला. तुम्ही बाबा का तुम्ही एक एक देवाला गेला आम्हाला बोललं नाही, तुम्ही बी या देवाला प्रसाद खायला. आम्हाला दरवर्षी यावं लागतं माऊली. आमच्या आजोबापांनी सांगितलं की देवाला जायचं म्हणून आम्ही न विसरता देवाला आम्ही इथे येत असतो. भिजून घेऊ थोडं मित्र, जाडपीठ असलं थोडं पाणी जास्त लागतं बरं का, कारण पाणी खूप पितं जाडपीठ. रोडगा म्हणजे रोडगा देवाचं, देवाचं खास आसपास इथं. बघा मित्रांनो, असं कडक पीठ म्हणावं, कडक बरं का,
हे लाकडं लावता याच्यावर त्याच्यावर.
कारण बट्टी आहे, अहो बट्टीमधून बट्टीला नरम पीठ लागतं आणि रोडग्याला कडक पीठ लागतं. खाऊन ताईट होईना, कारण जाड पीठ असल्यामुळं पाणी सोकून घेतो आहे. मित्रांनो आपण गोळे करून घेऊया. बा असे गोळे करायचे, थोडा चपटा करायचा, असा असा फिरवायचा, हे बा असं असं फिरवायचा. आमची वणी कशी करते बघा, हे बघा अशी करायची. चपट्याला थोडं तेल लावायचं मध्ये, असं हळूहळू हळू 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 असं फिरवायचा.
हे बघा, असं असं फिरवला का अशी गोळीमध्ये दाबून द्यायची, गोल गोल करायचा. बघा अशा प्रकारे आपला रोडगा तयार झाला आहे. आता आपला जी आपण गौरी पेटवली, गौरीचा आहार झाला का आपण तिच्या वेळेला मस्तपैकी भाजून घेणार आहे. मग याला भाजल्यानंतर पुसून तुपात टाकून मग जेवायला आपण वाढणार. हे बघा चुल्यावरचा भात. माऊली देवाची इकडे स्वयंपाक करणं, देवाचा प्रसाद खाणं फार म्हणजे एकदम सुंदर. तुम्ही कसाही स्वयंपाक करायला गोड लागतो. आपण आहे ना याला गौरीच्या विस्तार भाजूया. आता मला पलटी मारून घ्या आपण. आता एक साईड भाजली, एक साईड करून घेऊ आपण. मित्रांनो आपण घेतलं गावरान तूप म्हणजे देशी घी. आता याला फोडून गरम करून बट्ट्या पुसून थोडीशी बट्टी दाबून फोडून तुपात बुडून बाहेर काढू आपण.
हे पाटीत काढून घेऊ आणि झाकण ठेवून देऊ भातावर, तर भाजी होईल.
आपण तूप आता गरम करायला ठेवू, हिला आपण तयार करू.
राहू दे ना लाकडं.
मित्रांनो दादांनो माझ्या पण आता भाजी म्हणून आपण देवाची. तुम्ही म्हणशील बाबा पातेलं धुतलं नाही का इकडे भात धुता येत नाही, कारण भाताचं भांडं आहे. आणि दुसरं म्हणजे आपण लांब आल्यामुळं आपल्याकडे थोडं साधन कमी असल्यामुळं आपण हे भात उप भात तयार करून साईडला काढा, त्याचं बागेत भाजी करतो बरं का, माफ करा.
जिरे वीस ग्रॅम तेल तपले आपण देऊया. मित्रांनो साधी भाजी बरं काही, हिला ना कांदा ना टमाटा काहीच नाही, हिच्यात फक्त हिरवी मिरची बघा, ल फक्त अद्रक लसूण आणि हिरवी मिरची, याच्यावरती याच्यामध्ये काही येत नाही. मिरची आपण दळून घेतली, लसूण अद्रक आपण दळून घेतलेले व वीस वीस ग्रॅम. कारण याच्यात कांदावर काहीच नाही, ताम ना टमाटा ना कांदा ना कोणत्या प्रकारचा मसाला, फक्त हिरवी मिरची अद्रक लसूण पेस्ट, जिरं आणि कढीपत्ता आणि हळद आणि लाग शेंगदाण्याचं कूट आणि हळद मीठ. साधी आणि सिंपल भाजी. इकडं देवाला भाजी म्हणजे हिला मसाले आमकं टाक ढमकं चालत नाही, साधं शंपल लागतं देवाला इथं. आणि मी इथं हा नवसाला पावला देवर का भैरवनाथ महाराज नवसाला, आज बी कलियुगामध्ये फार खाती नवसाला इथं. कोणाला मुलं होत नसल, काही इच्छा संसारात, धन दौलत व्यापारमध्ये वृद्धी, पैसा पण टिकला पाहिजे, तुम्ही देवाला नमस्कार करा. आणि हा जुनी ख्याती अशी इथं पूर्वी लोक सांगायचे पूर्वी, कारण आम्ही सुद्धा लहानपणी इथं बघितलेलं आहे की माणसाला कसा साप चावू द्या, फक्त त्याचं नाव दगड उतरून खाली ठेवा, पायावर कपडा बांधा, असं म्हणतात पूर्वी बरं का. आता नाही तुम्ही बाबा काय सांगतो त्याचं असं नाही, तर साप तुला आठ मिनिट साप उतरून जायचा. मग लोक नवस कबूल करायचे पलीकडं की माझं पेशंट बरं होऊ दे बाबा, माझा रुग्ण बरं होऊ दे, देवा तुला नवस करीन, शंभर लोक दोनशे जीव घालीन असं इथे. आणि ते इथं अजून मी एक प्रसाद सांगतो, मेन प्रसाद काय इथला गूळ आणि रेवडी बस. येते देवाला इथे गुलाबजाम बुंदी लाडू पेढे पेढे अजिबात चालत नाही, देव घेत नाही ते. इथे साधारण रोडगा बट्टी वांग्याची साधी भाजी वरण बस याच्यावरच. रामकृष्ण हरी. देऊया धना पावडर दहा ग्रॅम धना पावडर, दहा ग्रॅम जास्त नाही. आपण देऊया थोडी हळद, हळद बी दहा ग्रॅम मित्रांनो, जास्त नाही. आपण देऊया मीठ, मीठ आपण घेणार आहे पंचवीस तीस ग्रॅम मीठ घेणार आहे. आणि आपण जे वांगे कापलेले हे बघा, ते चार किलो वांगे. आपली भाजी झाली आता, मस्त मसाला भाजलेला आहे, वांगं टाकू. साधी आणि सोपी भाजी आहे, ना मसाले ना कांदा ना टमाटा ना काही बद बद काही अजिबात नाही.
टाकायचं आहे, पण नाही टाकेल अजून.
थांबा एक दोन मिनिटं हे करा. हॅलो.
बघा मित्रांनो, भाजी साधी शंपल भाजी आहे बघा, साधी आणि शंपल भाजी आहे. मसाला नाही, कांदा नाही, टमाटा नाही, काहीच नाही. फक्त हिरवी मिरची कुटलेली आणि थोडं अद्रक लसूण, आणि हिला पाणीसुद्धा मारली नाही. वाफेच्या पाण्याने ती आग झालेली आहे. बाबली भाजी शिजली. आता शेंगदाण्याचा कूट देऊ आपण. आणि इकडं अशी भाजी खाता या भागात, रस्सा भाजी खात नाही जास्त, कारण वरण असल्यामुळं, बट्टे असल्यामुळं शक्यतो सुकी भाजी खातात. ही झाली माझी बरोबरची भाजी. ती डाळीला फोडणी बघा.
ये बाई आता कुठलंही
आपले रोडगे भाजले. आता आपण थैलीत टाकू, मसाला फटकून घेऊ, कपड्यांपासून तुपात टाकू. आपल्याला मस्त पुसून घेऊ आता, म्हणजे आपल्याला खाताना खचखच लागणार नाही. तुम्हाला दाखवलं मग अशी. आता हे झाली बट्टी आपली. हे बघा, हिला अशी फोडायची, तुपात डायरेक्ट भिजू घालायची अशी. थोडी ठेवायची पाच मिनटं, दहा मिनटं अजून ठेवायची, तिला भिजू द्यायची. आता ही भिजली, हिला काढून घेऊ आपण आता. हो
तुमची मेहरबानी.
एकदम
सवय हुशार आहे, बहीण हुशार आहे.
एवढं कोण उद्योग जमला असतं बाई.
अशा प्रकारे आतमध्ये पूर्ण तूप गेलं पाहिजे. बा तूप गेलं पूर्ण बघा, वल्ली आली. तर अशा प्रकारे आपल्याला तिला भिजवायची. आता मी संपूर्ण भिजवणार आहे. हे बा असे फोडायचा, हे टाकायचं, तूप गोळ पूर्ण तूप भिजू द्यायचं.
नवऱ्यांची बेल
अशी धरायची, हे बा पूर्ण तूप याच्यामध्ये गेलो. अशा प्रकारे रोडगा, सॉरी मी बट्टी बोललो गेलो, माफ करा. आता अरे रोडगा म्हणतात. रोडगा ही परंपरा हजारो वर्षाची. खानदेशमध्ये काय पुऱ्या महाराष्ट्रात रोडगाच म्हणतात याला, राजस्थानमध्ये बा बाटी म्हणतात. अशा प्रकारे झाली आपली रोडगा. आणले मित्रांनो, हा झाला आपल्या भगवान भैरवनाथ यांचा प्रसाद आपण बनवला आहे. देवाला नैवेद्य देऊया. नैवेद्य नैवेद्य देऊन आलो की मग आपण सगळे मुळात सगळे बसू, पुतणे वगैरे, माझी वहिनी, माझ्याकडची मिशे, माझी मिसेस, नात, अशा प्रकारे देवाचं नैवेद्य आपण देऊन येऊ. मंदिरात जाऊ, तुम्हाला मंदिरात दर्शन देवाचं मी घडवतो. दर्शन मी बी घ्या आणि तुम्ही बी घ्या. अख्ख्या महाराष्ट्र सांगा श्री क्षेत्र भैरवनाथ. रामकृष्ण हरी.
या मंडळी जेवायला. मित्रांनो, हे आमचे भाचे, हे शूटिंग करतात आणि आपले एडिट करतात. नारायण माझे आमचे भाचे नारायण म्हणून. तर त्याला जेवायला बसले, त्यांना मी त्यांना जरा रोडगा आणि त्यांना सांगितलं का चुरून खायचा म्हणून, तुपात बुडे रोडगा आहे, चुरून खायचं. त्यांना दाखवतो तुम्ही कसे खात ते बघा, चुरू झाली. मित्रांनो, आम्ही जेवायला बसतो, तुम्ही जेवायला या. आणि हां, एक काम करा बरं का, सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट अवश्य करा. रामकृष्ण हरी. आता मस्त आपण रोड रोडगे चुरा करून घेतलेले, तर मस्त तुपाची धार घेऊ आणि तूप डाळ टाकली, मस्त ताव हाणू एकदम. हे माझे पुतणे, हा माझा मोठा पुतणे आहे, म्हणजे माझ्यापेक्षा दोन वर्षांनी मोठा आहे. मी जर काका आहे, ते माझे मुलं आहे. हा एक माझा पुतण्या आहे दुर्गादास दु दुर्गादास मुरीश दंडगावाळ, धर्मदास मुरीश दंडगावाळ. आमचे भाऊ सोयगाव
सोयगाव जिल्हा परिषद मुख्यालय.
सोयगाव जिल्हा परिषद विद्यालयामध्ये मुख्याध्यापक होते, पण ते आता रिटायर झाले, एक वर्षापूर्वी रिटायर झाले. आता घरी आराम करताय. तर मी गावाला आलो, त्याला फोन केला, म्हटलं बाबा ये. मग दोघं भाऊ माझ्यासाठी खास आले, काका आम्ही येतो, तुम्ही काही काळजी करू नका. तर मी आप्पाला सांगतो, आप्पा दोन शब्द आपल्या भैरवा, तर दोन शब्द आपल्याला देवाविषयी माहिती आहे, आमचे पुतणी सांगतील, थोडे आपण ऐका.
आमच्या वरखेडी व पंचक्रोशीमधील सावकाळ्याच्या जवळ असलेले तीर्थक्षे क्षेत्र भैरवनाथ महाराज हे साक्षात महादेवाचे एक एक अवतार म्हणून या ठिकाणी प्रसिद्ध होऊन गेलेले आहे. भैरवनाथ संस्थान हे हे अतिशय जागतिक असं देवस्थान आहे, जागृत असं देवस्थान आहे. आणि या ठिकाणी नवस वगैरे फेडण्यासाठी लोक आवर्जून इथं येत असतात. अशा प्रकारे हे देवस्थान हे खूप प्रसिद्ध आहे. आणि या ठिकाणी पौष महिन्यामध्ये चार रविवार किंवा पाच रविवार जे जे काही पडतील त्या चार किंवा पाच रविवारी यात्रा भरत असते.
आप्पा, माझा लहान पुतण्या आहे दुर्गादास, आपल्या यूट्यूब चॅनलबद्दल दोन शब्द आपल्याला सांगत. Anna baba kitchen.
नमस्कार नमस्कार. हे आमचे काका, काकांनी आम्हाला खूप जीव लावलेला आहे, जीव लावताय. आज मोठे काका आमचे गजानन काका यांची तब्येत खरा खराब असल्यामुळे ते काका इथे येऊ शकले नाही. काका इथे आले म्हणजे नेहमी आम्हाला भेटल्याशिवाय जात नसतात.
आज त्यांनी इथे त्यांनी घरगुती जेवणाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. काकांचा मला फोन आला आठ दिवसापूर्वी की बेटा तू इथे कार्यक्रमाला ये. काकांना म्हटलं मी नक्की येईल, काय का वेळात वेळ काढून मी तिथे येतो, येऊन आशीर्वाद घ्यावा एवढंच मी सांगू शकतो. अण्णा काकाचे अण्णा काकांचं स्वयंपाक म्हटल्यानंतर प्रसि आचारी म्हणून खूप प्रसिद्ध आहे. ते कोणते समजा त्यांचं मी आज बघितलेले, जेव्हा ते स्वयंपाक वगैरे करतात इतका छान स्वयंपाक करतात, एकदम चविष्ट. त्यांच्या हाताला म्हणजे देवाने एक ती चव दिलेली आहे पदार्थ. आणि काकांच्या बाबतीत जर सांगायचं म्हटलं, काका आमचे मोठे काका गजानन काका खूप ब त्यांना देवाची गोडी आहे, हरिभक्त परायण. आमचे दिलीप काका यांचं गायनसुद्धा खूप छान आहे. त्यांना अभंग वगैरे जर म्हटलं ना इतकं म्हणजे खूप छान गायन क- करतात. असे आमचे आमचे काका, त्यांचा आशीर्वाद आम्हाला आहे, काय शेवटपर्यंत आशीर्वाद राहील असं आम्ही देवाजवळ विनंती करतो.
रामकृष्ण हरी.